आज आहे ना आपण अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणात अगदी चमचमीत आणि झटपट होणारे सात्विक भोजनाची रेसिपी बघणार आहोत. खूप कमी मसाले आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. अगदी सागर संगीताचं जेवण इथे अगदी झटपट आणि 20 ते 15 मिनिटात नक्कीच ही रेसिपी होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अतिशय अशी हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी, अगदी झटपट होणारी रेसिपी इथे तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अगदीच कमी वेळेत अगदी सोपी रेसिपी दाखवली आहे. चवीला खूप सुंदर लागणारं हे सागर संगीताचं इथे मी जेवणाची रेसिपी दाखवली आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करा.
माझं नाव करिश्मा माने, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तर आज आहे ना आपण 10 ते 12 जणांसाठी पुरेल एवढा असा पुलावाची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी 1 किलो बासमती राईस घेतले आहेत. आज आपण इथे कोणताही कोरडा मसाला न घालता हिरव्या वाटणातला पुलावाची रेसिपी बघणार आहोत. तर इथे एक मोठ्या वाटीने होईल एवढा फ्लावर घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे मोठे आणि इथे 10 ते 12 तोंडली अशा मी चिरून घेतले आहेत. 2 इंच आल्याचे तुकडे घेतले आहेत, मोठा कांदा त्याचे बारीक स्लाइस तयार करून घेतले आहेत, 2 शिमला मिरची त्याचे देखील उभे असे काप करून घेतले आहेत, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 2 इंच आलं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि कोथिंबीरच्या काड्या देखील घेतल्या आहेत. हिरव्या वाटणातला पुलाव करणार आहोत, त्यासाठी इथे मी हिरवी इलायची 7 ते 8 घेतले आहेत, 8 ते 10 काळी मिरी आणि लवंग घेतले आहेत, काळी मोठी इलायची इथे मी 4 ते 5 घेतले आहेत. तर इथे पुदिनाची सुकलेली पानं घेतली आहेत मी. जर तुमच्याकडे फ्रेश पुदिनाची पानं असतील तर तुम्ही ते देखील घेऊ शकता, पण माझ्याकडे आता सध्या नव्हती म्हणून मी इथे सुकलेली पुदिनाची पानं वापरली आहेत. आणि सुरुवातीला इथे मी कोथिंबीरच्या काड्या आहेत त्या बारीक अशा चिरून घालते आणि कोथिंबीर देखील आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरून असा घालायचा आहे. पुदिनाची पानं हिरवी नसली तरीही सुकली जरी असली तरी पुदिनाचा फ्लेवर अतिशय छान येतो. पुदिनाच्या पानांचा गुणधर्म हा असाच राहतो. तर मिक्सरला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये मी 2 माप एवढे तेल घालून घेतलं आहे. हवं तर तुम्ही तूप देखील घालून घेऊ शकता. तर इथे काही खडे मसाले घालून घेत आहे.
खडे मसाल्यामध्ये 2 चक्री फूल, 1 काळी इलायची, 2 हिरवी इलायची, 4 ते 5 लवंगा घेतल्या आहेत आणि काळी मिरी देखील घेतली आहे. 2 तमालपत्र घेतले आहेत. कांदा आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि कांदा आपला गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत छान तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला छान गोल्डन ब्राऊन रंगाला आल्यानंतर मी तोंडली, फ्लावर आणि शिमला मिरची आणि त्यासोबतच 20 ते 25 एवढे काजू देखील घालून घेतले आहे आणि त्यानंतर बटाटा घालून छान आपलं 3 ते 4 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटलेलं हिरवं वाटण देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर हिरव्या वाटणाचा अगदी सुगंध असा छान दरवळत आहे. एवढा हा चवीला सुंदर लागणारं हिरवं वाटण इथे तयार झालं आहे. एवढंच वाटण घातलं तरी आपला भात अतिशय खमंग असा लागतो. तर तुम्ही देखील अशा पद्धतीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तर यामध्ये आपण घालणार आहोत 2 चमचे जिरेपूड घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी सर्व मसाले भाज्यांना कोटिंग होईल इथपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे आणि टाकायचं त्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा हळद इथे घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्या भाज्या छान परतवून घ्यायच्या आहेत. भाज्या छान परतवून झाल्या आहेत तर आपण तांदूळ धुवून घेतलेला तांदूळ यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे आपला सर्व 1 किलोचा तांदूळ मी इथे घालून घेणार आहे कुकरमध्ये. तांदळामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. भाज्या वगैरे याचा अंदाज बघून आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तांदूळ धुतल्यानंतर तांदूळ अगदी हळुवारपणे आपल्याला या भाज्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी तरी छान असा आपल्या तांदळाला मसाला छान कोटिंग झाला एवढापर्यंत आपल्याला छान याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून प्रत्येक एका तांदळाला आपला हा मसाला छान कोट झाला पाहिजे. तर इथे बघू शकता तांदळाला आपला सर्व बाजूने मसाला छान कोटिंग झाला आहे. तर इथे मी 1 लिटर पाणी एवढं घालून घेतलं आहे. 1 किलो तांदळासाठी इथे 1 लिटर पाणी घालून घेतलं आहे. जर तांदूळ जुना असेल तर त्यापेक्षा 1 लिटरच्या ऐवजी 1 लिटर 1 वाटीसुद्धा पाणी जास्त लागू शकतं. 1 किलो तांदळासाठी 1 लिटर पाणी जे सांगितलं आहे ते अगदी योग्य प्रमाण आहे. कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरच्या. भात आपला शिजतोय तोपर्यंत इथे आपण रव्याच्या खिरीची रेसिपी बघणार आहोत. इथे मी जाडबुडाचं पातेलं घेतलं आहे. पातेल्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेतलं आहे आणि बदाम, काजू, मनुके हे छान आपलं तुपावर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी रवा घेतला आहे छोट्या वाटीने.
ते देखील आपण इथे तुपावर छान असं लालसर रंगाला येऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर भाजून झाल्यानंतर यामध्ये गरम दूध तुम्ही घालू शकता, पण इथे मी थंडच दूध घेतलं आहे. सकाळी हे दूध मी तापून ठेवलं होतं आणि फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे इथे मला थंडच दुधाचा इथे मी 1 लिटर दुधाचा वापर केला आहे. दुधाच्या साईसकट इथे मी दूध वापरलं आहे. 1 लिटर खिरीसाठी इथे मी 1 वाटीभर साखर घालून घेतली आहे. 2 चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे जास्त गोडाची खीर आवडत असेल तर तुम्ही 1.5 वाटीसुद्धा साखर घालून घेऊ शकता, पण आमच्या घरामध्ये जरा कमी गोड खातात म्हणून इथे मी 1 वाटी साखर घालून घेतली आहे. तर इथे बघू शकता आपली झटपट खीर तयार झाली आहे. गॅस मी मोठाच ठेवला होता. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये इथे खीर तयार झाली आहे. वेलची घातल्यामुळे खिरीला छान असा सुगंध येत आहे. तर खीर देखील चवीला अतिशय सुंदर लागते. तर आपण गॅस बंद करून घेऊया. जास्त भांड्याचा पसारा न करता अगदी एकच भाजी करून घेणार आहोत. तर इथे मोड आलेल्या सर्व मिक्स उसळीची भाजी तयार करून घेणार आहोत. मिक्स उसळमध्ये इथे मी काळा वाटाणा, पांढरा वाटाणा आणि हरभरे मोड आलेले, हिरवे मूग आणि मटकी घेतली आहे. सर्व उसळ एक एक वाटीच्या प्रमाणामध्ये घेतले आहेत. तर इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि गॅस आपला मोठाच ठेवला आहे. तर सुरुवातीला आपल्याला उसळ भाजून घ्यायची आहे. तर इथे मी उसळ स्वच्छ धुवून त्याला छान भाजून घेणार आहे. तर इथे बघू शकता, इथे मी गॅस मोठाच ठेवला आहे. साधारण 3 ते 4 मिनिटासाठी उसळ आपली भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता 3 ते 4 मिनिटानंतर आपल्या उसळीचा रंग बदलला आहे. म्हणजेच जे त्याच्या मोड आलेले जे कडे आहेत त्या सगळ्या नरम अशा झाल्या आहेत आणि उसळचा रंग देखील बदलला आहे. म्हणजेच समजायचं की आपली उसळ छान भाजली आहे. तर इथे मी गॅस मोठा ठेवूनच उसळ आपली छान भाजून घेतली होती. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपल्याला याच कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. ते साधारण 3 ते 4 चमचे एवढे तेल घालून घेतले आहे. तेल आपलं छान गरम झालं आहे, कारण की आपली कढई आधीच गरम होती. तर यामध्ये 2 मोठे बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे आणि छान आपला परतवून घ्यायचा आहे. साधारण इथे गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत छान आपले कांदे परतवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मी गॅसची फ्लेम मोठाच असा ठेवला आहे आणि आपले कांदे देखील छान परतले आहेत आणि त्यामध्ये 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले होते ते देखील आपण यामध्ये घालून घेणार. कांदा आणि टोमॅटो पटकन नरम होण्यासाठी आपल्याला काय करायचं, यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतल्यानंतर 1-2 मिनिटासाठी गॅसची फ्लेम लहान करायची आहे आणि ताट झाकून 2 मिनिटासाठी कांदा आणि टोमॅटो छान असं नरम होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता 2 मिनिटांनी कांदा आणि टोमॅटो छान परतवून झाला आहे.
नरम असा झाला आहे. तर गॅसची फ्लेम आता थोडीशी मी मोठी ठेवली आहे आणि यामध्ये आपण सर्व ड्राय मसाले घालून घेणार आहोत. ड्राय मसाल्यामध्ये 1 चमचा काळं तिखट, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. मसाल्याला छान 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे, छान तेल सुटूपर्यंत. आणि छान तेल सुटलं की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि भाजून घेतलेल्या सर्व मिक्स उसळ इथे घालून घ्यायची आहे आणि छान 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं परतवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम पुन्हा लो टू मीडियम हीटवर ठेवायची आहे आणि इथे 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घ्यायची आहे उसळला. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटं झाली आहे, उसळला छान वाफ देखील आली आहे. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला होता आणि आता देखील गॅस आपला लो टू मीडियम हीटवरच आहे आणि त्यामध्येच मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी आपली उसळ परतवून घ्यायची आहे. कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायचं आहे उसळमध्ये. तर इथे झटपट आणि पौष्टिक उसळची रेसिपी रेडी झाली आहे. तर इथे बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने उसळची रेसिपी दाखवली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर देखील नक्की करा. तर इथे आपली उसळ तयार झाली आहे. तर गॅस आता आपण बंद करून घेणार आहोत आणि पुन्हा वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता भात देखील आपला फार भाताचा अगदी सुगंध असा घरभर दरवळत आहे. इतका छान सुवास आपल्या या भाताचा येत आहे. जेवढा आपण तांदळामध्ये 1 लिटर पाण्याचं प्रमाण सांगितलं होतं ते अगदी योग्य असं प्रमाण आहे. भात जरा देखील चिकट झाला नाही आहे, अगदी मोकळा फडफडीत असा भात तयार झाला आहे आणि कुकरच्या एका शिट्टीमध्ये इथे भात तयार झाला आहे. तर आता आपण जेवणाचं ताट वाढून घेणार आहोत. अगदी मस्त असं सागर संगीताचं इथे जेवण सिंपल असं तयार झालं आहे. तर इथे मी दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये अगदी झटपट होणारे इथे जेवणाचं ताट वाढून घेत आहे. तर हिरव्या वाटणातला मसाले भात, मोड आलेले उसळ्यांची भाजी, रव्याची खीर आणि छान अशी Ghadi Chi poli घेतली आहे. सोबत टोमॅटो आणि काकडी देखील घेतली आहे आणि पापड देखील घेतला आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपलं खूप सोप्या पद्धतीने सागर संगीताचं इथे जेवण तयार झालं आहे. तर रेसिपी खूप सोपी आहे. तर रेसिपी कशी वाटली आहे कमेंट करून नक्की नक्की सांगा. जेवण देखील चवीला अतिशय पौष्टिक असं आणि हेल्दी अशी रेसिपी आणि चवीला एक नंबर आणि उत्तम अशी रेसिपी झाली आहे. तर इथे सागर संगीताचं जेवण तयार झालं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करून असेच नवनवीन नोटिफिकेशन सहज मिळवत. Mane recipe Solapurचे जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट देखील करायला अजिबात विसरू नका.